भोरवाडी वडगाव कांदळी तालुका जुन्नर येथील क्रांतीवीर मित्रमंडळाने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तरित्या रक्तदान करण्यात आले. या शिबिरात सुमारे 80 जणांनी रक्तदान केले. दरम्यान हिमोग्लोबिनची कमतरता असल्यामुळे सुमारे 75 महिलांना रक्तदानापासून वंचित राहावे लागले. नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी केलेल्या आवाहनानुसार सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या भोरवाडी येथील क्रांतीवीर मंडळाने गणेशोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात केले आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते सागर दैतुले यांनी दिली. शिबिराचे उद्घाटन विरोबा महाराज पतसंस्थेचे अध्यक्ष सचिन निलक, जुन्नर तालुका मराठा महासंघ महिला अध्यक्ष शोभा पाचपुते, देविदास भोर, मनोहर पटाडे सर, अर्थसंपदा पतसंस्थेच्या संचालिका सुनीता भोर, माऊली पवार, संदीप पाचपुते, नितीन निलक, जालिंदर भोर, किरण भोर, सचिन भोर, दत्तात्रय भोर, गणेश पवार, हबप रंगनाथ महाराज पाचपुते, गुरुकृपा हॉटेलचे संचालक गणेश भोर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष कृष्णा भोर, कपिल पाचपुते, सिद्धेश भोर, मयूर भोर, ओंकार पाचपुते, राजेंद्र भोर, अक्षदा भोर, अपर्णा दैतुले यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश शिंदे यांनी केले, तर आभार महेश भोर यांनी मानले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.